Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुक्यातील बेंबळा कॅनलमध्ये बाभळीचे मोठे मोठे झाडे, अंतरगाव चिखली वनोजा रोहिणी हिरापूर.बेंबळा अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष का? राळेगाव तालुक्यातील कॅनलच्या बांधाच्या आतमध्ये काटेरी बाभळी झाल्यामुळे बांध फुटून शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पावसाळ्यामध्ये शिरू शकतात. यावर कॅनलच्या अधिकाऱ्यांनी कॅनलची पाहणी करून काटेरी बाबळी काढून कॅनल साफ करावा, अन्यथा आमच्या शेताचे बांध फुटल्यास याला जबाबदार बेंबळा कॅनलचे साहेब राहतील. आतापर्यंत कॅनलमधले मोठे मोठे झाड झालेले काढलेच नाही आणि त्याला पाणी अटकून पावसाळ्यात कॅनल फुटण्याची शक्यता आहे. आमच्या शेताचे नुकसान झाल्यास बेंबळा प्रकल्पाचे जबाबदार अधिकारी राहतील. तसेच काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुद्धा क्रॅक झालेली आहे, त्यावर सुद्धा दुर्लक्ष आहे. तसेच शेतकऱ्यांचे बैलबंडी गाडी सुद्धा येऊ शकत नाही. बांधावर मुरुम नसल्यामुळे पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिखल पडतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात जायचे कसा हाच प्रश्न पडला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे, आमच्या शेतामध्ये काटेरी बाबळी साफ एम बी बी एस द्यावा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसू. आमचे नुकसान झाल्यास बेंबळा प्रकल्पाचे अधिकारी जबाबदार राहतील. राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.